सोनं तर माझ्या मते अजून 2 वर्ष ठेवायलाच पाहिजे. आणि 2 वर्ष जेव्हा आपण ठेवू, म्हणजे साधारणतः पुढच्याच्या पुढच्या म्हणजे 27च्या मार्चपर्यंत सोनं हे कितीला जाईल हे सांगता येणार नाही, पण आहे त्याच्यापेक्षा काही पटीत वर जायला हरकत नाही सोन्याला. एक्झॅक्ट फिगर सांगणं हे सेबीच्या दृष्टीने अलाउड आहे नाही मला माहिती नाही, त्यामुळे मी सांगत नाही. आपली कधी गाठभेट होईल त्यावेळेस मी तुम्हाला प्रत्यक्ष 1 to 1 सांगू शकेल, पण असं आत्ता सांगता नाही येणार. पण भरपूर फायदा मिळवून देईल हे अगदी नक्की. तुमच्याच अकाउंटला तुम्हीच सोनं चांदी विकत घ्यायचं, पण आता नाही, आत्ताची ती वेळही नाही आली. त्याच्यामुळे आता शांत बसायचं, काहीही करायचं नाही आहे. आज सुद्धा शेअर्स विकत घ्यायचे नव्हते, मी मध्ये आज पोस्ट टाकलेली आहे की शेअर्स सुद्धा विकत घेण्याची वेळ अजून आहे. सकाळी सुद्धा बाजार उघडल्या उघडल्या मोस्टली पडलेला होता. त्यावेळी जसे पैसे तुमच्याकडे शिल्लक असतील त्याप्रमाणे तुम्हाला घ्यायला हरकत नाही आहे. ETF सुद्धा वरच्याच लेवलला होते, अगदी वरती नाही पण अगदी खाली पण नव्हते. तर याच्यामध्ये बँकेचा ETF तर वरच होता, ज्युनियर बीचचा एक त्याच्यामुळे तो मागच्या महिन्यात जास्ती खाली होता. तर तेच सांगितलं की मागच्या महिन्यातला जे भाव आहेत त्याच्यापेक्षा आज वरच होते भाव. मार्केट पडून 18,000ला निफ्टी जाण्याची दाट शक्यता आहे, शक्यता आहे ही. हरकत नाही त्या दृष्टीने बघायला की निफ्टी खाली तर 100% जाण्याची शक्यता वाटते या सगळ्या भानगडीमध्ये. थोडा थोडा जाईल कदाचित. आज निफ्टीला कुठनं सपोर्ट आला ते बघायला आणि कदाचित इंटरेस्टिंगही असेल की हा सपोर्ट कसा काय वर गेला. तसं जर का असेल तर चांगली गोष्ट आहे. मग निफ्टी खूप पडेल अशातला भाग नाही. निफ्टीला प्रत्येक दुसऱ्या दिवशी अजून वर उचलला जाईल, अजून वर उचलला जाईल, अशा प्रकारे वर वर वर. म्हणा आहे, पोझिशन कुठेही खाली करू नका, म्हणजे विकू नका तुमची पोझिशन. तुमचे शेअर जसे तसे ठेवा. नवीन भरती आता मी जे बोललोय कमी भावात वापरायची आहे. <laughs> या 25% करता दुःख कशाला करत बसायचं? त्याच्यावर एफडीचं 25%वर एफडीचं व्याज तर मिळतच आहे ना आपल्याला. तर बघा कसं वाटतंय तुम्हाला. आता आपले जे मोठा गट आहे हा लॉबी, यांची थोडीशी माझ्या मते त्यांनी मोस्टली.